नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज संगिता वेडिंग मंगळसूत्र बनवणार आहे. संगीता म्हणजे एखाद्या गाण्या, सुंदर गाण्याप्रमाणे आणि एकदम सुरमय, मधुर, अप्रतिम असं संगीत जेव्हा आपण ऐकतो तशीच ही आजची ही अप्रतिम अशी डिझाईन आहे. तर आपण त्याच्यासाठी साहित्य बघूयात. इथे मी मीडियम गोल्डन मणी घेतलेले आहेत, सोनेरी कलरचे मणी, दोन मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू, त्यानंतर मोठे मणी, सोनेरी कलरचे मोठे मणी घेतलेले आहेत मी आणि काळे मणी बारीक. आता इथे मी डबल पदर करून घेतलेले आहेत आणि टेपपट्टी लावून घेतलेले आहे. मी नेहमी सांगते, टेपपट्टी लावली की आपल्याला मंगळसूत्र एकदम सोप्या पद्धतीने आणि कुठलाही अडचण न येता बनवता येतं. तर आणि मी सुया पण बांधून घेतलेल्या आहेत. जे बंद पदर असतात ना तिथे साध्या दोऱ्यातून आपल्या ज्वेलरीच्या सुया असतात बारीक, त्या अशा बांधून घ्यायच्या. आता सुरुवातीला आपण स्क्रू टाकून घेऊयात. आता सुरुवातीला आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन्ही पदर आपल्याला अलग करायचे आहे ते. आणि त्यानंतर जे आपण छोटे मणी घेतले होते, छोटा मणी, त्यानंतर शो सोनेरी कलरचा बारीक मणी आणि काळा मणी पण बारीक, हे दोन्ही पण बारीक बारीक मणी आपल्याला टाकायचे आहेत. तर इथे मी हे मागच्या साईडला एका साईडला नऊ आणि त्यांच्यामध्ये एक सोनेरी मणी टाकलेला आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला तेवढेच मणी टाकून घ्यायचे आहेत. हे बघा सारखेच. त्यानंतर टाकायचे आहेत दोन्ही पदर एकत्र पकडून दोन गोल्डन मणी छोट्या साईजचे टाकायचे आहेत. त्याच्यानंतर परत हे पंधरा मणी टाकायचे आहेत काळे बारीक साईजचे दोन्ही पदरांमध्ये. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर मोठा गोल्डन टाकायचा आहे, सोनेरी कलरचा मोठा मणी, गोल्डन मणी, सोनेरी मणी, गोल्डन मणी, सोनेरी मणी, गोल्डन मणी, सोनेरी मणी, गोल्डन, सोनेरी आणि गोल्डन. आता इथे मी हे मोठे सहा मणी टाकलेले आहेत गोल्डन आणि त्यांच्यामध्ये एक सोनेरी मणी टाकलेला आहे. आता ह्या गोल्डन मण्यानंतर एका साईडला नऊ काळे मणी आणि त्यांच्यामध्ये एक सोनेरी कलरचा मणी असे दोन्ही पदरांमध्ये आपल्याला ओवायचे आहेत. त्यानंतर एक गोल्डन आणि परत सोनेरी कलरचे मणी, हे बघा अशा पद्धतीने. आता इथे पण आपल्याला एक गोल्डन टाकायचं आहे आणि त्यानंतर सोनेरी कलरचे मणी टाकायचे आहेत. काळे आणि सोनेरी बारीक असे नऊ नऊ टाकायचे आहेत. हे बघा इथे फक्त जे सुरुवातीला ओवले होते ना तिथे मी पंधरा टाकलेले आहेत, एवढंच लक्षात ठेवायचं आणि नंतर मग हे नऊ नऊ असणार आहेत. त्यानंतर परत एक गोल्डन मोठा आणि सोनेरी पण मोठा मणी टाकायचे आहेत. हे आपल्याला सहा टाकायचे आहेत.
सेमच घेतलेले आहेत मी, कारण सारखे असले ना मग ते एकदम छान दिसतं. आता हे बघा, काळे नऊ मणी आणि त्यांच्यामध्ये एक सोनेरी कलरचा मणी, परत एक गोल्डन छोटा मणी, त्यानंतर परत नऊ काळे मणी आणि सोनेरी कलरचे मणी त्यांच्यामध्ये. आता ह्या साईडला सुद्धा आपल्याला तितकेच मणी. आता हे मी वाहून घेतलेत म्हणून पटकन होतंय तुम्हाला दाखवायला. एक एक मणी वावायला उशीर जातो आणि टाईम पण खूप होतोय. आणि त्यानंतर हे बघा, एक गोल्डन टाकलेला आहे मी छोट्या साईजचा. त्यानंतर परत नऊ काळे मणी आणि सोनेरी कलरचे मणी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. इथे वाटी टाकायची आहे. तर सुरुवातीला एक मोठा मणी मध्ये मी सोनेरी कलरचा मणी टाकलेला आहे. त्यानंतर परत एक मोठा मणी आणि मग त्याच्यानंतर मंगळसूत्राची वाटी. साईडनी परत मोठा मणी मध्ये एक क्रिस्टल मणी टाकलेला आहे मी मोठा, कारण दोन वाट्यांच्या मध्ये अंतर यावं म्हणून मग मी हे मणी टाकते मोठा. त्याच्यानंतर परत दुसरी वाटी गोल्डन, सोनेरी आणि गोल्डन. हे बघा, अशा पद्धतीने वाटी ववलेली आहे. त्यानंतर परत आपल्याला नऊ काळे मणी टाकायचे आहेत. आता ह्या साईडला काळे मणी आहेत, तर काळे मण्याने सुरुवात करायची आणि मग शो सोनेरी कलरचा मणी असं टाकायचं आहे. तर हे नऊ, एक गोल्डन मणी, परत नऊ काळे मणी. आता ह्या साईडच्या पदरामध्ये सुद्धा आपल्याला तेवढेच मणी टाकायचे आहेत. नऊ काळे मणी, एक गोल्डन आणि परत नऊ छोटे काळे मणी. आता बघा, ह्या नऊ मण्यानंतर आपल्याला सहा मणी टाकायचे आहेत. तर एक गोल्डन, परत मोठा सोनेरी, गोल्डन असे हे सहा मणी टाकायचे आहेत. त्याच्यानंतर काळे मणी टाकायचे आहेत. आता असे मी डबल लाईनीचे ना खूप सारे मंगळसूत्र बनवले आहेत, खूप सुंदर सुंदर डिझाईनचे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकते ना ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना असं शेअर करा. आपल्याकडे असे डबल लाईनीचे मंगळसूत्र खूप घातले जातात, त्याच्यामुळे मी खूप साऱ्या डिझाईन जास्त करून टू लाईनच बनवते आणि एकापेक्षा एक सुंदर डिझाईन आहे ते तुम्ही बघू शकता. चॅनलमध्ये प्रत्येक व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला खूप सुंदर सुंदर अशा पद्धतीने मंगळसूत्र बघायला भेटतील आणि एकापेक्षा एक डिझाईन. जरी ते मंगळसूत्राच्या वाट्या तेच असल्या ना तरी व्हिडिओ प्रत्येक वेगळा आहे, प्रत्येक डिझाईन ही एकदम सुंदर पद्धतीने बनवलेली आहे. तर हे बघा, आता इथे मी स्क्रू टाकून घेतलेला आहे आणि जो आपण सुरुवातीला तिथे टेपपट्टी लावतो ना तर ती काढून घ्यायची आणि मणी पुढे सरकवून घ्यायचे, नाहीतर मग तेवढा गॅप पडून जातो. त्याच्यामुळे लक्ष देऊन आपल्याला ती टेपपट्टी काढून घ्यायची आहे वळून झाल्यानंतर पूर्ण. आणि हे बघा आता इथे थोडासा धागा लांब घेतेच मी नेहमी, थोडासा एक्स्ट्रा आला तरी चालेल, पण कमी पडला ना तर प तो आपल्याला जोडता येत नाही पटकन, आणि जोडला तरी सुयांमधून ती गाठीमधून मणी असे घुसत नाही, त्याच्यामुळे एक्स्ट्राचाच घ्यायचा आहे. आणि हे बघा आता इथे गाठ बांधायची आहे आपल्याला, तर व्यवस्थित अशी गाठ बांधताना नखाने पूर्ण अशी स्क्रूच्या तोंडाच्या आतमध्ये ढकलायची आहे. चांगल्या चार ते पाच गाठी मारून घ्यायच्या आणि मगच धागा कापून टाकायचा आहे आणि चिपकवून द्यायचा आहे. आता परत एक मारते बघा, मी इथे चार मारलेले आहेत. आणि असं खेचून बघायचं, कन्फर्म करून बघायचं एकदा. हे बघा आता व्यवस्थित झालेलं आहे. आणि थोडंसं लांबून धागा कापायचा, थोडंसं अंतर ठेवायचा आणि हे चिपकवून धागा दिव्याला लावला की थोडा मागे मागे गोळा होत जातो, तर इथे गाठीजवळ आला की थोडंसं आपण असं बोटाने असं प्रेस करायचं. अप्रतिम पद्धतीने बनवलेली ही वेडिंग मंगळसूत्र आहे. तर खूप सुंदर पद्धतीने आणि खूप कमी मण्यांमध्ये खूप सोप्या डिझाईनमध्ये हे मंगळसूत्र मी बनवलेलं आहे. तर मला पण जी डिझाईन मी हे जे व्हिडिओ टाकते ना त्यापैकी एखादी आवडली तर माझंसुद्धा मंगळसूत्र मी असं बनवते. असेच मणी आहेत माझ्याकडे आणि मला ते आवडतं बनवायला, त्यामुळे कोणतीही डिझाईन आवडली ना तसं मी माझं बनवत असते. तर तुम्हालासुद्धा अशी डिझाईन जर आवडलीच तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.